मनुष्याने त्याच्या आयुष्यामध्ये कुठल्या वर्षापासून कुठली शांती करावी, किती शांत्या कराव्या आणि ती शांती करताना त्या कशासाठी कराव्यात हे आपण पाहूयात. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. मनुष्याचे सामान्य आयुष्य शंभर वर्षाचे आणि वेदोक्त आयुष्य एकशे वीस वर्षाचे कल्पून सुमारे अर्धे आयुष्य संपताच शांतिकर्म सुरू करावयास सांगितले आहे. एकूण अकरा शांती सांगितलेल्या आहेत, आपण त्या पाहणार आहोत. आणि मनुष्याच्या वयामानानुसार त्याच्या शरीरातील वेगवेगळ्या इंद्रियांना येणारी शिथिलता व त्यामुळे निर्माण होणारे दुःख यांचा परिहार करण्यासाठी आपल्याला या शांती करायच्या असतात. तसे पाहिले तर या शांती केल्यामुळे वियोग होणार नाही असे नाही, पण यामुळे होणारे दुःख, मोह हे जे मोक्ष प्रतिबंधक अडथळे आहेत ते दूर व्हावेत हा या शांती करण्यामागचा उद्देश. सामान्यतः साठी नंतरची शांती व सहस्त्र चंद्रदर्शन ऐंशी नंतरची शांती या दोन शांत्या सर्वसामान्यपणे आवर्जून केल्या जातात. आपल्याला आजकाल वाटते की शांती म्हणजे कौतुकाचा समारंभाचा भाग असे आपण सर्वजण समजून आपली मुल मुलं किंवा मुली ती शांती आपली कधी करतात याची आपण वाट पाहतो. पण आपल्या वयोमानानुसार शांती हा भाग कौतुकाचा आणि सोहळ्याचा भाग नसून तो आपल्या आयुष्यासाठी एक आवश्यक विधी आहे आणि हा विधी समजून आपण तो साजरा करावा. पण आजकाल आपण या विधीचा समारंभ करून, सोहळा करून देणग्या पण स्वीकारतो आणि स्वतःचा सत्कार करून घेण्यात आपल्याला खूप आनंद वाटतो. वास्तविक या दिवशी, ज्या दिवशी आपण शांती करणार आहोत त्या दिवशी आपण भरपूर दानधर्म केला पाहिजे. अन्नदान हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. बाकीचे इतर गोष्टी नाही केल्या तरी हरकत नाहीत, पण ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आपण शांतीच्या दिवशी केल्याच पाहिजेत. या कार्यक्रमात इतर कुठल्याही गोष्टीला अवास्तव महत्त्व देण्यापेक्षा अन्नदान आणि धार्मिक विधी एवढाच कार्यक्रम ठेवावा आणि आपल्या जन्मतिथीप्रमाणे आणि आपल्या वयोमानानुसार या शांती करणे आपल्याला आवश्यक आहेत. तर आपण आपल्या मानवी आयुष्यामध्ये सांगितलेल्या अकरा शांती आणि त्या शांतीची प्रधान देवता व हवनीय द्रव्य कुठले याचा आपण तपशील पाहूयात. तर सर्वप्रथम पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावरची जी शांती आहे तिचे नाव आहे वैष्णवी. तिची प्रधान देवता आहे विष्णू आणि समिध आहे चरू, आज्य आणि पायस. पंचावन्न वर्ष पूर्ण झाल्यावरची दे शांती आहे वारुणी. तिची प्रधान देवता आहे वरुण आणि समिध आहे चरू, आज्य आणि पायस.
साठ वर्ष पूर्ण झाल्यावरची जी शांती आहे तिचे नाव आहे उग्ररथ. तिची प्रधान देवता आहे मार्कंडेय आणि समिध आहे आज्य, चरू, दुर्वा आणि पायस. पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यावरती मृत्युंजय महारथी ची प्रधान देवता आहे मृत्युंजय महारथ, समिध आहे आज्य, चरू, पायस. पासष्ट वर्ष पूर्ण झाल्यावरची शांती आहे मृत्युंजय महारथी, तिची प्रधान देवता आहे मृत्युंजय महारथ, समिध आहे आज्य, चरू, पायस. सत्तर वर्ष पूर्ण झाल्यावरची शांती आहे भैमरथी, जिची प्रधान देवता आहे भीमरथ, मृत्युंजय रुद्र आणि जिचे समिध आहे घृता घृताक्ततील. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावरची शांती आहे ऐंद्री, हिची प्रधान देवता आहे इंद्र कौशिक, समिध आहे आज्य, चरू, पायस. ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावरती सहस्त्र चंद्रदर्शन, ह्याची प्रधान देवता आहे चंद्र आणि आज्य. पंच्याऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावरती रौद्री मृत्युंजय हिची प्रधान देवता समिध आहे आज्य, चरू, आज्य. नव्वद वर्ष पूर्ण झाल्यावरची शांती आहे कालस्वरूप सौरी, हिची प्रधान देवता आहे सूर्य, समिध आहे आज्य, चरू, आज्य. पंच्याण्णव वर्ष पूर्ण झाल्यावरची शांती आहे त्र्यंबक मृत्युंजय, प्रधान देवता आहे मृत्युंजय रुद्र, समिध आहे आज्य, चरू, आज्य. आणि शेवटची शांती म्हणजे शंभर वर्ष पूर्ण झाल्यावरती महामृत्युंजय, हिची प्रधान देवता आहे महामृत्युंजय आणि समिध आहे आज्य, चरू, आज्य. अशा प्रकारे ह्या एकूण अकरा शांती मनुष्याने करावयाच्या आहेत. जसे की एकोणपन्नासावे वर्ष पूर्ण होताच मनुष्याने वैष्णवी शांती करावी. कधी काही अडचणीमुळे किंवा काही इतर कारणामुळे ही शांती करणे शक्य झाले नाही तर अशा वेळी तो अतिक्रांत काल असतो आणि वयोमानानुसार शांती करताना देवतापूजन, हवन, अभिषेक, विविध सूक्तांचे पठन ह्या वेगवेगळ्या विधी संपन्न होतात. विविध सूक्त आपण म्हणतो त्यामध्ये सप्तचिरंजीव प्रार्थना, श्रीसूक्त, पुरुषसूक्त, रुद्र इत्यादी, परमृत्यू सूक्त, पवनसूक्त इत्यादी सूक्ते यथाशक्ती व आपल्या वेळेनुसार यथावकाश त्याचे पठन आपण करावे. जर आर्थिकदृष्ट्या आपल्याला या शांती करणे शक्य नसल्यास काही महत्त्वाच्या दरवर्षीच्या शांती आहेत, जसे की वैष्णवी, उग्ररथ, भीमरथी, सहस्त्रचंद्र दर्शन या शांती आपण अवश्य कराव्यात. आणि याही शांती जर आपल्यास करणे शक्य नसल्यास आपण किमान आपल्या वाढदिवशी वर्धापन विधी व या दिवशी भोजन आणि दान इत्यादी गोष्टी कराव्यात. अशा प्रकारे मनुष्याचे आयुष्य लक्षात घेऊन मनुष्याच्या आयुष्याच्या पन्नासाव्या वर्षापासून ते शंभराव्या वर्षापर्यंत त्याला दर पाच वर्षांनी वेगवेगळी शांती करण्यासाठी सांगितली आहे. आणि ही प्रत्येक शांती ही वेगवेगळ्या देवतासाठी असून तिची शांतीनामेही वेगवेगळी आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.